आत्मा मालिक नमस्कार. आत्मा मालिक प्राथमिक गुरुकुलात साजरा करण्यात आलाय राष्ट्रीय ग्रंथपाल दिन. खरं तर आपण नेहमीच ऐकत आलो आहोत की ग्रंथ हेच गुरु, वाचाल तर वाचाल, वाचन म्हणजे प्रगतीचे लक्षण, वाचनाने वैचारिक क्रांती घडते. होय, आणि हे अगदी खरंही आहे. पण आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात ही ग्रंथ संस्कृती, वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. वाचनातूनच माणूस घडतो, क्रांती घडते आणि पर्यायाने देशही घडतो, हे अटळ सत्य आहे. आणि या वाचनाच्या महत्वातूनच ग्रंथालयाची निर्मिती झाली, ग्रंथालय शास्त्राची निर्मिती झाली आणि अशा या ग्रंथालय शास्त्राचे पितामह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर SR Ranganathan यांच्या जयंतीनिमित्तानं राष्ट्रीय ग्रंथपाल दिन साजरा केला जातो. गुरुकुलातही मोठ्या उत्साहात ग्रंथपाल दिन साजरा करण्यात आला. आपण बघता आहात या दिनविशेषाची ही काही क्षणचित्रे. खरं तर गुरुकुलात वाचन संस्कृती रुजवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रेरणा दिली जाते. ग्रंथपाल दिनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी विविध पुस्तके वाचण्याचा आनंद घेतलाय. या प्रसंगी ग्रंथपालांचा सत्कार करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.